सातपुड्यातील रानकेळीला बहर, आरोग्यासाठी गुणकारी कंदाला वाढती मागणी. सातपुड्याच्या दऱ्याखोऱ्यात पावसाची चाहूल लागताच निसर्गाने पुन्हा एकदा आपली औषधी संपत्ती उधळली आहे. यंदा पावसाच्या आगमनाबरोबरच रानकेळी, स्थानिक भाषेत नाथडो, या औषधी गुणधर्मी असलेल्या कंदाला भरघोस बहार आला असून त्यासाठी मोठी मागणी झाली आहे. शरीरातील जीवनसत्व लोहाची कमतरता भरून काढणारा आणि एकमेव स्थानिक आजारावर उपयुक्त ठरणारा हा कंद सातपुड्यातील आदिवासींसाठी परांगत असलेला आरोग्याचा नैसर्गिक स्रोत मानला जातो. औषधी गुणधर्माची खाण म्हटली जाते. रानकेळी हे एक गवती वर्गीय असून ते विशेषतः पोटदुखी, किडनी विकार आणि मूतखडा यासारख्या त्रासावर उपयुक्त असल्याने आदिवासी वैद्य सांगतात की याचे खोड मीठ घालून खाल्ले असता तर चव कच्च्या केळीसारखी लागते. शरीरातील पाण्याची कमतरता भरून काढण्यासाठी याचा वापर केला जातो. या वनस्पतीच्या वरच्या बाजूच्या पानाची भाजी बनवूनही ती खाद्यपदार्थ म्हणून वापरली जाते. डोंगर रांगांमध्ये विक्रीला उधाण. सध्या अक्कलकुवामध्ये मोलगेवी रस्त्यावर विशेषतः डाब व देवगोई घाट परिसरात या कंदाची मोठ्या प्रमाणात विक्री सुरू आहे. त्याचमुळे या मार्गावर खरेदीसाठी स्थानिक तसेच बाहेरील भागातील नागरिकांची गर्दी वाढली आहे. निसर्गाचा आशीर्वाद आणि बाजाराची संधी असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. या नैसर्गिक कंदाला शहरामधूनही मागणी वाढत असून आरोग्याबाबत जागरूकता वाढल्याने रानकेळीसारख्या पारंपरिक वनसंपदेला बाजारपेठेत नवसंजीवनी मिळू लागली आहे. सातपुड्यातील आदिवासी महिलांनी व शेतकऱ्यांनी या संधीचा वापर करून स्थानिक स्तरावर छोट्या प्रमाणावर विक्री सुरू केली आहे. Girna varta newsसाठी विभागीय संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.